नमस्कार, आपण देवा जाधवर सरांची 70वी चालू घडामोडीची आवृत्ती बघत आहोत. त्यामध्ये आपण पर्यावरणीय घडामोडी बघत आहोत आणि त्यातला आज आपला हा तिसरा म्हणजे शेवटचा पार्ट आहे. आजची पहिली न्यूज आहे लष्कराची पहिली हायड्रोजन बस. हरित आणि शाश्वत वाहतूक उपाय शोधण्याचा दृढ संकल्प प्रदर्शित करत भारतीय लष्कराने हायड्रोजन इंधन सेलवर चालणाऱ्या बस तंत्रज्ञानाच्या प्रात्यक्षिक चाचण्यांसाठी Indian Oil Corporation Limited IOCL बरोबर सहयोग केला आहे. ठीक आहे, IOCL सोबत सहयोग किंवा करार केलेला आहे. ठीक आहे, हायड्रोजन इंधन सेल तंत्रज्ञान इलेक्ट्रोकेमिकल प्रक्रियेद्वारे हायड्रोजन वायूचे विजेमध्ये रूपांतर करून इंधनाचा स्वच्छ आणि कार्यक्षम पर्याय उपलब्ध करून देते. या प्रक्रियेत केवळ पाण्याची वाफ वातावरणात सोडली जाते, त्यामुळे शून्य उत्सर्जन सुनिश्चित होते. हायड्रोजन इंधनावर चालणाऱ्या बसमध्ये 37 प्रवासी बसण्याची क्षमता आहे. ही बस 30 किलो हायड्रोजन इंधनाच्या पूर्ण भरलेल्या टाकीवर 250 ते 300 किलोमीटरचे प्रभावी मायलेज देते. सामंजस्य करारावर स्वाक्षरी लष्कर प्रमुख मनोज पांडे आणि IOCL अध्यक्ष श्रीकांत माधव वैद्य. दिनांक 27 मे 2024 रोजी. पुढची न्यूज आहे एक पेड माँ के नाम मोहीम. सुरुवात 5 जून 2024ला, वर्ल्ड एन्व्हायरमेंट डेच्या दिवशी 5 जून 2024. ठिकाण दिल्लीतील बुद्ध जयंती पार्कपासून. हस्ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पिंपळाचे झाड लावले. उद्देश निसर्ग मातेचे संरक्षण करणे. एक पेड माँ के नाम मोहिमेत देशवासियांनी आपल्या आईसोबत अथवा तिच्या नावाने एक झाड लावून पर्यावरण रक्षणाचा ध्यास घ्यावा असे आवाहन पंतप्रधान मोदी यांनी केले आहे. पुढचं वनतारा प्रकल्प. ठिकाण जामनगर, गुजरात. संस्थापक अनंत अंबानी, मुकेश नीता अंबानी पुत्र. उद्देश लुप्त होणाऱ्या प्रजातींचे रक्षण, जंगली जनावरांची सुटका करणे, त्यांचे पुनर्वसन व उपचार करणे. कोणाद्वारे? तर रिलायन्स इंडस्ट्रीज आणि रिलायन्स फाउंडेशन. जामनगर कॉम्प्लेक्समध्ये अक्षय ऊर्जा चालना देऊन जामनगर कॉम्प्लेक्समध्ये अक्षय ऊर्जेला चालना देऊन रिलायन्सने 2035 पर्यंत निव्वळ कार्बन झिरो कंपनी बनण्याचे उद्दिष्ट साध्य करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. वनतारा कार्यक्रमाअंतर्गत गेल्या काही वर्षात 200हून अधिक हत्ती, प्राणी, पक्षी आणि सरपटणारे प्राणी वाचवण्यात आले आहेत.
जगातील सर्वात मोठे प्राणी बचाव आणि पुनर्वसन केंद्र. वनतारा हा शब्द वन आणि तारा या शब्दांपासून घेण्यात आला आहे. याचा अर्थ जंगलाचा तारा असा होतो. वनतारामधील सुविधा: 3000 एकरांवर पसरलेला हरितपट्टा, 1 लाख स्क्वेअर फुटाचे रुग्णालय, संशोधन आणि शैक्षणिक केंद्र, 500 लोकांची प्रशिक्षित टीम, 600 एकर क्षेत्र केवळ हत्तीसाठी, हत्तीला आंघोळ करण्यासाठी खास जलाशय आहे. आता चिपको आंदोलन 50 वर्षे पूर्ण. चिपको आंदोलनाला 26 मार्च 2024ला 50 वर्ष पूर्ण झाली. चिपको आंदोलनाची सुरुवात 26 मार्च 1974. चिपको या शब्दाचा शब्दशः अर्थ मिठी असा होतो. चिपको आंदोलनाचे जनक सुंदरलाल बहुगुणा. चिपको आंदोलनाचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य महिला ग्रामस्थांचा व्यापक सहभाग. चिपको आंदोलन घोषवाक्य: पर्यावरणशास्त्र ही कायमस्वरूपी अर्थव्यवस्था आहे. सुंदरलाल बहुगुणा यांनी 5000 किलोमीटरची पदयात्रा काढून संपूर्ण हिमालयीन प्रदेशात चिपको आंदोलनाचा संदेश पोहोचवला. जंगल वाचवण्यासाठी अहिंसक सत्याग्रह. पर्यावरणातील समतोल साधण्यासाठी तसेच जंगलांच्या संवर्धनासाठी उत्तर प्रदेशातील चमोली जिल्ह्यातील म्हणजे आत्ताचा उत्तराखंड हे आंदोलन सुरू झाले होते. चिपको आंदोलन हे झाडांना वाचवण्यासाठी झालेले आंदोलन होते. तोड होणाऱ्या वृक्षाला कवटाळून ठेवले. या आंदोलनामुळे शेकडो झाडांची जंगले, हजारो पक्षी प्राण्यांची निवासस्थाने वाचली. चिपको या शब्दाचा अर्थ आलिंगन असा होतो. झाडे तोडली जाऊ नयेत म्हणून त्यांना मिठी मारणे हे या चळवळीचे प्रमुख उद्दिष्ट. पुढे बघूया प्रधानमंत्री सूर्योदय योजना. घोषणा 22 जानेवारी 2024. निधी तरतूद 10,000 कोटी रुपये. सबसिडी 60%. 300 युनिट वीज पूर्णपणे मोफत मिळणार आहे. घरावर सोलर पॅनल बसवणे. दोन्ही योजना एकमेकांशी जोडलेल्या आहेत. कोणत्या? सूर्योदय योजना आणि सूर्यघर योजना. तर नीट बघून घ्या. सूर्योदय योजना, सूर्योदय म्हणजे योजनेमध्ये काय? घरावर सोलर पॅनल बसवणे आणि सूर्यघर योजना म्हणजे मोफत वीज देणे. आता कसं लक्षात ठेवा, मी इथे चित्र काढले बघा. हे एक घर दाखवलंय आणि मागे डोंगर दाखवले आणि डोंगराच्या मागून आपल्याला सूर्य उगवताना दिसतात, बरोबर. तर मग कसं लक्षात ठेवायचं? सूर्योदय, घरावर सोलर पॅनल बसवणे म्हणजे सूर्योदय घरावर होतो, म्हणजे सूर्याची किरण आपल्या घरावर पडता म्हणजे त्या सौर पॅनलवर पडता. अशा पद्धतीने लक्षात ठेवा. आणि एक लक्षात ठेवल्यावर मग दुसरी योजना लक्षात राहून जाते. तर सूर्यघर योजनामध्ये काय? मोफत वीज देणे म्हणजे सूर्योदय. सूर्योदय कसा होतो? इथे एक मी चित्र दाखवलंय, घर दाखवलंय आणि मागून सूर्यनारायण उदय होतोय त्यांचा आणि मग त्यांची किरण त्या सौर पॅनलवर पडतात. अशा पद्धतीने लक्षात ठेवा सूर्योदय योजना. आणि सूर्यघर योजना मोफत वीज देणे, किंवा मग असं लक्षात ठेवा, काहीच नसेल लक्षात राहतं, सूर्यघर, सूर्याचंच घर आहे, त्या घरातच सूर्य राहतो, विजेची काही कमी पडणार आहेत का, अशा पद्धतीने पण लक्षात ठेवू शकता. कोणतंही लक्षात ठेवा. सूर्योदय योजना घरावर सोलर पॅनल बसवणे आणि सूर्यघर योजना मोफत वीज देणे. आता पुढे PM Surya Ghar योजना घोषणा 13 फेब्रुवारी 2024, केंद्रीय मंत्रिमंडळ मंजुरी 29 फेब्रुवारी 2024. उद्दिष्ट घरांना मोफत वीज पुरवणे, सौर ऊर्जेतून उत्पन्न मिळवणे, दर महिन्याला 300 युनिट पर्यंत मोफत वीज मिळून 1 कोटी कुटुंबांना प्रकाश देणे, घरावर सौर पॅनल बसविणे. एकूण खर्च 75,021 कोटी रुपये, सबसिडी लाभ 30,000 ते 78,000. कुठून जाहीर झाली तर अयोध्या, उत्तर प्रदेश येथून. ठीक आहे, PM Surya Ghar योजना उत्तर प्रदेशमधील अयोध्या येथून जाहीर झाली. आणि सोलर प्लांट कपॅसिटी, आता इथे जो चार्ट दिलेला आहे तो मी इथे तुम्हाला दाखवतेय, तुम्ही पॉज करून नंतर तो नीट बघून घ्या. ठीक आहे, तो मी एक्सप्लेन करत नाही. आता पुढची घटना आहे किंवा न्यूज आहे नवीन रामसर स्थळे. तर ऑगस्ट 2024 मध्ये 3 नवीन ठिकाणाला रामसर स्थळाचा दर्जा मिळाला आहे. ठीक आहे, 3 नवीन ठिकाणं कोणती? नांजरायन पक्षी अभयारण्य तामिळनाडू, काजूवेली पक्षी अभयारण्य तामिळनाडू, तवा जलाशय मध्य प्रदेश. म्हणजे तमिळनाडूतले 2 आहेत, तमिळनाडूमधले 2 आहेत आणि मध्य प्रदेशमधलं 1 आहे. हां, अशा पद्धतीने हे 3, पण कधी तर ऑगस्ट 2024 मध्ये या तीन गोष्टींना रामसर स्थळाचा दर्जा मिळाला आहे. जून 2024 मध्ये बिहारमधील नागी पक्षीय अभयारण्य आणि नाकटी पक्षी अभयारण्य या 2 ठिकाणास रामसर स्थळांचा दर्जा प्राप्त झाला आहे. आता जून 2024 मध्ये बिहारमधलेच 2 आहेत. बिहार मधलेच 2 आणि दोन्ही पण एन वरून आहे. ठीक आहे, एन वरून आहे, नागी पक्षी अभयारण्य, नाकटी पक्षी अभयारण्य, आणि दोन्ही पण एन वरून तर आहे, पण दोन्ही पण पक्षी अभयारण्य आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि भारतातील रामसर स्थळांची एकूण संख्या 85 झाली आहे आता. फेब्रुवारी 2024 मध्ये नवीन 5 स्थळांचा रामसर स्थळांच्या यादीत समावेश करण्यात आला. ठीक आहे, फेब्रुवारी 2024 मध्ये किती तर 5 स्थळांचा. त्याच्यात कसं डिवायडेशन आहे तर कर्नाटकमधले होते 3, आणि तमिळनाडूमधले होते किती? 2. ठीक आहे, अशा पद्धतीने लक्षात ठेवा. हां, पुन्हा बघू. फेब्रुवारीमध्ये एकूण 5, जून 2024मध्ये किती तर 2 आणि ऑगस्ट 2024मध्ये 3. हां, तर ऑगस्ट 2024मध्ये जे 3 यांना मिळालं त्यांची नावं लक्षात ठेवा. तामिळनाडूतली कोणती होती? 2 होती, नांजरायन पक्षी अभयारण्य आणि काजूवेली पक्षी अभयारण्य. मध्य प्रदेशमधलं होतं तवा जलाशय. जूनमध्ये 2 यांना बिहारमधलीच दोन्ही होती, नागी पक्षी अभयारण्य आणि नागटी पक्षी अभयारण्य. ठीक आहे, आणि फेब्रुवारी 2024मध्ये 5 स्थळांना रामसर स्थळांचा यादीत समावेश करण्यात आला होता. तर कर्नाटकमधली 3 होती आणि तामिळनाडूमधली 2 होती. कर्नाटकमधली नीट लक्षात ठेवा, अ वरची 2 आहेत आणि म वरचं 1 आहे. अ वरची 2 कोणती? अंक समुद्र पक्षी संवर्धन राखीव क्षेत्र आणि अघनाशिनी नंदी संवर्धन राखीव क्षेत्र हे कर्नाटकमधली, आणि अजून एक माघाडी केरे संवर्धन राखीव क्षेत्र. आणि तमिळनाडूमधली 2 होती, ती कोणती? तर कराईवेट्टी पक्षी अभयारण्य आणि लॉकवूड शोला राखीव वनक्षेत्र हे तामिळनाडूतली 2. ठीक आहे, आणि अशी एकूण संख्या 85 झाली आहे. आता पुढची जी माहिती आहे ती पण खूप महत्त्वाची आहे. भारतातील सर्वाधिक रामसर स्थळे राज्य कोणतं? तर तमिळनाडू, एकूण 18. जगात सर्वाधिक रामसर स्थळे ब्रिटनमध्ये एकूण 175. भारतात म्हटलं तर तमिळनाडू राज्य 18 एकूण. जगात विचारलं तर ब्रिटन हा देश 175 स्थळं. महाराष्ट्रात विचारलं तर एकूण 3 रामसर स्थळं आहेत. नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य जे नाशिकमध्ये आहे, जानेवारी 2020ला रामसर स्थळाचा दर्जा मिळाला आहे. त्यानंतर दुसरं आहे लोणार सरोवर जे बुलढाणा जिल्ह्यात आहे, त्याला नोव्हेंबर 2020मध्ये, आणि ठाणे खाडी जी ठाण्यात आहे ऑगस्ट 2022मध्ये, म्हणजे 2020मध्ये 2 आणि 2022मध्ये 1. पुढे भारतातील सर्वात मोठे रामसर स्थळ काय? तर सुंदरबन, पश्चिम बंगालमध्ये जे आहे सुंदरबन क्षेत्र. एकूण क्षेत्र किती आहे? 4230 चौरस किलोमीटर. नंतर भारतातील सर्वात लहान रामसर स्थळ रेणुका वेटलँड हिमाचल प्रदेशमधलं 0.2 चौरस किलोमीटर. जगातील पहिले रामसर स्थळ कोबोर्ग प्रायद्वीप ऑस्ट्रेलियामधलं. भारतातील पहिले रामसर स्थळ चिल्का सरोवर ओडिशा आणि केवलादेव राष्ट्रीय उद्यान राजस्थान. जागतिक पाणथळ दिन 2 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. 2024 पाणथळ दिन संकल्पना पाणथळ जागा आणि मानवी कल्याण.
रामसर करार पाणथळ प्रदेश संवर्धनासाठीचा हा एक आंतरराष्ट्रीय करार आहे. 2 फेब्रुवारी 1971 रोजी इराणमधील रामसर शहरात कराराची स्वीकृती करण्यात आली. या कराराची अंमलबजावणी 21 डिसेंबर 1975 पासून सुरू झाली. 1 फेब्रुवारी 1982 रोजी हा करार भारतात लागू करण्यात आला. आता हे तिन्ही ज्या डेट्स आहे याच्यावर कन्फ्युजन करण्या इतपत आपल्याला प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि भविष्यातही विचारले जाऊ शकतात. त्यामुळे तिन्ही डेटचं सिग्निफिकन्स नीट लक्षात ठेवा. 2 फेब्रुवारी 1971 काय झालंय? इराणमधील रामसर शहरात कराराची स्वीकृती करण्यात आली. स्वीकृती 2 फेब्रुवारी 1971. कराराची अंमलबजावणी कधी झाली बघा, 71ला नाही, 75 साली. 21 डिसेंबर 1975 पासून कराराची अंमलबजावणी सुरू झाली. ठीक आहे. आणि 1 फेब्रुवारी 1982 रोजी हा करार भारतात लागू झाला. ठीक आहे. तीन वेगवेगळ्या गोष्टी नीट लक्षात ठेवा. भारतात लागू झाला कधी? 1 फेब्रुवारी 1982. कराराची अंमलबजावणी 21 डिसेंबर 1975 आणि स्वीकृती कधी झाली? 2 फेब्रुवारी 1971. सचिवालय कुठे आहे? ग्लँड, स्वित्झर्लंड येथे. करार सदस्य देश किती आहे? 172. पाणथळ म्हणजे ओलावा किंवा दलदल जमीन असलेल्या भागाला पाणथळ जमीन असे म्हणतात. पाणथळ जागेच्या कक्षेत सरोवरे, नद्या, तलाव, दलदल, गवताळ पाणथळ मैदाने, खाड्या, समुद्र किनारे, भात खाचरे, दलदलीचे प्रदेश आदी जागांचा समावेश होतो. जगभरातील पाणथळ क्षेत्रांची जाळे विकसित करून त्यांचे संवर्धन करणे हा या यादीचा प्रमुख उद्देश आहे. जागतिक जैवविविधतेचे संवर्धन तसेच मानवी अस्तित्वाच्या शाश्वततेसाठी ही पाणथळ क्षेत्रे महत्त्वाची समजली जातात. पाणथळ म्हणजे पाण्याचे क्षेत्र, मग ते नैसर्गिक असो वा कृत्रिम, कायमस्वरूपी असो किंवा तात्पुरते, ज्यात पाणी स्थिर असो किंवा वाहते, पाणी ताजे असो किंवा खारे, अशी पाणथळ जागेची व्याख्या आहे. पाणथळ प्रदेशातील वनस्पती आणि माती कार्बन डायऑक्साईड म्हणून वातावरणात सोडण्याऐवजी कार्बन डायऑक्साईड घेतात. पाणथळ जागा अनेक नैसर्गिक आपत्ती व संकटापासून पर्यावरणाचे रक्षण करतात, त्यामुळे त्यांचा उल्लेख जीवनदायिनी म्हणून होतो. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपल्या पर्यावरणीय घडामोडी आज झालेल्या आहेत. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.